Smart Ahmednagar News.
Samsherpur तालुका अकोले येथील एटीएम मशीन चोरी करणारे टोळी सात लाख बावन्न हजार रुपये किमतीच्या मुद्देमालासह चोवीस तासाच्या आत जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगरची कारवाई. समशेरपूर फाटा, तालुका अकोले येथील आदिवासी सहकारी सोसायटी कॉम्प्लेक्सच्या गाळ्यामधील India One Payment Limited company A T M मशीनला दोरखंड बांधून एटीएम मशीन बुलेरो गाडीने बाहेर ओढून कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेले आहे. सदर घडलेल्या घटनेबाबत फिर्यादी सखाराम पाटील, संभाजीनगर यांनी दिलेल्या तक्रारीवरून अकोले पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकूण नव्वद हजार रुपये किमतीचे मशीन व त्यामधील रोख रक्कम चोरीला गेलेली आहे. आरोपींचा शोध घेत असताना पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहमद, गुप्त बातमीद्वारा सदर गुन्ह्यातील एटीएम मशीन हे आरोपी भरत लक्ष्मण गोडे याने व त्याच्या साथीदारांनी चोरून नेले असल्याची माहिती मिळाल्याने प्राप्त माहिती पथकास कळवून सदर आरोपींचा शोध घेण्याबाबत सूचना दिल्या. पथक आरोपी भरत लक्ष्मण गोडे यांची माहिती घेत असताना तो त्याच्या राहत्या घरी असल्याने इतर साथीदारासह थांबलेला असल्याची माहिती प्राप्त झाल्याने सदर ठिकाणी जाऊन खात्री करता भरत गोडे याचे घरासमोर पाच इसम संशयितरित्या थांबलेले असल्याचे दिसले. ताब्यात घेतलेल्या आरोपीकडे एटीएम मशीनबाबत विचारपूस करता त्यांनी सदरची एटीएम मशीन बुलेरो गाडीमध्ये टाकून वळणाचा घाट एकंदरी गावच्या शिवारात नेऊन गॅस कटरने कट करून त्यामधील पैसे वाटून घेत असल्याचे सांगितले. मिळून आलेल्या आरोपींच्या अंगझडतीमध्ये एक लाख बेचाळीस हजार रुपये रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेली बुलेरो गाडी, गुन्ह्याच्या वेळी वापरलेले मोबाईल व एटीएम मशीन काढून दिल्याने एकूण सात लाख बावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. Bureau report, Smart Ahmednagar News.
Smart Ahmednagar News.